काय झालं रे बाया?
आता ही काय असलं नवीन फॅशन काढली, थोबाडाला बांधायचं आणि फिरायचं?
अरे भैड्या, तुला काय माहिती का?
अगं काय?
अरे कसं आहे माहिती का?
हा.
असं जर थोबाडाला बांधलं ना तर चेहरा एकदम मऊ मऊ गोरा गोरा पान राहतो, काळा पडतच नाही ना.
हा. असं मग मी सांगतो असं करते का तू पण?
सांग तर, नाही केलं तर बोल.
काय करायचं माहितीये का?
हम्म.
ह्याच्यापेक्षा तू डबल गोरी होशील, कळालं का?
अय्या, असं म्हणतो काय? बरं सांग बरं काय करायचं मग?
खरंच अगं. मी सांग का तुला काय करायचं?
हो सांग की, सांग की, सांग काय करायचं.
सकाळी उठलं का साबणानं तोंड धुवायचं आधी.
हम्म. बर, हो धुती धुती.
हा, पुन्हा काय करायचं माहितीये का?
हं.
निरमा लावून तोंड धुवायचं, पुन्हा बेसन लावून, म्हणजे बेसन.
हं. हं. आणि परत तेल तूप लावून तोंड धुवायचं काय?
हा.
नेमकं गोड तेल लावायचं का खोबरं तेल लावायचं बरं?
बघ आता तुला जसलं आवडते तसलं लाव.
आणि परत थोडा काळा पातेल्याचा कोळसा पण थापत असतील.
ए तसं नाही करायचं.
आणि परत ते दोन चार ब्लँकेट घेऊन थोबाडावर ठेवत असतील, हा नाही मगच बरं होत असेल, ते होतच नसेल.
अगं तायडे, तू ऐकतच नाही बघ.
काय ऐकत नाही?
मला जी सांगायचं तू ऐकलं नाही, जाऊ दे आता.
हा बरोबर, सांग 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 की, सांग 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 बाई, अरे बायड्या सांग की.
नग नग आता नग. नग नग बस.